मंदिरातून देवच गायब झाल्याची घटना नाशिकमध्ये घडली आहे. नाशिकचा टिळकवाडी परिसर चक्क महापौरांचा बंगला असलेला रामायण बंगल्यामागील पुरातन मंदिरातून दोन दिवसापूर्वी श्री गुरुदेव दत्त आणि श्री हनुमानाची मूर्ती ही गायब झाल्याचं निदर्शनास आलं. या बातमीची दखल नाईन न्यूज महाराष्ट्राने घेतली आहे. टिळकवाडीतील हे मंदिर इतिहासकालीन असून या ठिकाणी रोज पूजा अर्चा होत असते. मात्र रोज पूजा करण्यात येणाऱ्या मूर्ती एक दिवस अचानक गायब झाल्याने परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त करून या मंदिरावर देवाचं बॅनर लावून या ठिकाणी आरती केली आणि आपल्या संतप्त प्रक्रिया व्यक्त केल्या.
आपण उभे आहोत रामायण बंगल्यामागील अ, टिळकवाडी येथील रामायण बंगल्यामागे. आपण बघू शकतो हा परिसर. कालपर्यंत आम्ही आपल्याला हे ऐतिहासिक मंदिर दाखवलं होतं. ह्या ठिकाणच्या ज्या मूर्त्या आहेत, असं म्हटले जाते की प- त्या बिल्डरनेच त्या ठिकाणी अ, त्या मूर्त्या गायब केल्या आणि साखळ्या लावल्या, असा आरोप परिसरातील संपूर्ण लोकांचा आहे. आणि अचानक ऐतिहासिक मंदिराच्या ह्या मूर्त्या गायब होण्यामागे काय कारण आहे त्यांनाच आपण विचारूया. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आज त्या ठिकाणी मूर्त्या गायब झाल्या तरी भाविक म्हणून श्री दत्ताची आणि हनुमानाची आरती या ठिकाणी महिलांनी पुरुषांनी केली. आपण बघू शकतो ह्या भावना उग्र झालेल्या या ठिकाणच्या. नक्की काय झालं आपण चर्चा करूया. काय झालं होतं नेमकं?
नेमकं असं आहे की या मंदिराचा का कालावधी साधारण दीडशे वर्षाच्या आसपास झालेला आहे आणि कोणी बिल्डरनी ही प्रॉपर्टी विकत घेतलेली आहे आणि मूळ मालकांनी याच्यातले जे देवाचे हे होते ते काढून नेलेले आहे. ते कुठे आहे काहीच कोणाला माहीत नाही. असं हे सगळं घडलेलं आहे.
आपण इथे पूजा पाठ करत होते का किती वर्षापासून?
हो, गेल्या पन्नास वर्षापासून तर आम्ही पूजा करतो आहे, पण आमची तिसरी चौथी पिढी इथंच आहे. काही तर आमच्या पूर्ण घराण्याने इथं पूजा केलेली आहे. आणि त्यांना मंदिरातले जेव्हा मूर्त्या चोरून नेण्याचं कारण एकच की त्यांना आता मंदिर तोडायचे. मंदिर तोडलं तर जास्त इश्यू होईल किंवा हिंदूंच्या भावना जास्त दुखवल्या जातील. त्याच्यापेक्षा अगोदर मंद मूर्त्या घेऊन जायच्या, त्याच्यानंतर मंदिर तोडायला मोकळ्या. नंतर म्हणायला काय की देव कुठे होते, रिकामं मंदिर तोडलं.
कोणी केलंय प्रकरण सारं?
हे प्रकरण साधारण ही पंडितांची जागा होती आणि जैन समाजाचा कोणी माणूस आहे त्यांनी विकत घेतलेली आहे.
बिल्डर.
आणि मध्ये हो, आणि जो कोणी बिल्डर आहे कदाचित त्याचं समोरच कुठेतरी इथं काम चालू आहे. आणि समोर आता एक वीस वर्षाचा जो मुलगा गेला त्याचा पोलिसांनी काहीच तपास केला नाही. तो एक नरबळी दिलेला आहे आणि ते सर्व पोलिसांना माहिती आहे. अगदी त्या मुलाची ओळख सुद्धा कोणी काढली नाही की तो मुलगा कोण आहे, गरीब घरचा असेल तो, कोणी मजदूर असेल का काय असेल. पोलीस म्हणे की तो पडून मेला. अरे पडून मेला तर तो <clears throat> नग्न अवस्थेत सापडलेला आहे. तो एक पूर्ण खुनाचा आणि नरबळीचा प्रकार आहे. आणि तो नरबळीचा प्रकार याच्यासाठी झाला आहे, सर्वीकडे ती चर्चा आहे. फक्त कोणी ऑनलाईन कॅमेरा कोणी बोलणार नाही, फक्त मी बोलू शकतो. <clears throat> ती चर्चा अशी आहे की तो नरबळी दिला कारण यातले देव हटवायचे होते कोणीतरी, त्यांना महंतांनी, साधू महाराजनी, कोणीतरी बंधूंनी सांगितलं. हे अंधश्रद्धेचा तो नाग बळी गेला आणि त्याच्यात दोन चार आठ दिवसात लगेच या मूर्त्या त्यांनी पळून नेल्या. अक्षरशः तोडून नेलेल्या आहे, नुसत्या मूर्त्या उचलून नेल्या नाही.
आपण मागे देखील आपण बघितलं होतं, शेजारच्या बिल्डिंगमध्ये आपणच तो खुलासा केला होता की त्या ठिकाणी पंधरा दिवसापूर्वी एक मृत अवस्थेत तिथे आढळलेलं होतं प्रेत. पोलिसांना विचारलं मात्र पोलीस ह्या बाबतीत कोणतीही गोष्ट सांगायला तयार नाही. परंतु महिला देखील या ठिकाणी पूजेला आलेल्या आहेत. काय भावनेने आपण आरती?
दीडशे वर्ष तर हे आम्हाला माहिती असलेलं आहे. आम्हाला तर असं वाटतंय की हे त्याच्या पूर्वीचं पुरातन मंदिर असलं पाहिजे आणि आहेच, कारण ह्याच्या खाली आम्ही आता पुरातन खात्याला सांगणार आहे की तुम्ही चेक करा, ह्याच्या खाली एक भुयार पण जात आहे, कारण तिथे त्याला कुलूप लावलेलं आहे. आम्ही हे इथल्या महिलांनी बघितलं आहे, त्याला कुलूप लावलं आहे, म्हणजे भुयार असणं म्हणजे हे किती वर्षानुवर्षापासूनचं मंदिर आहे. पंडित असतील किंवा नसतील ह्या जागेमध्ये, जागा जरी त्यांची असली तरी मंदिर हे पुराणे आहे, आहे. आणि त्यानुसार आम्ही इथे दर्शनाला रोज येत होतो. सकाळी आल्याप्रमाणे काही भाविकांच्या लक्षात आलं की इथे मूर्ती नाही आहेत. या मूर्ती केव्हा नेल्या, काय नेल्या कोणालाच माहिती नाही आणि तिथे उखडलेल्या अवस्थेमध्ये आहे, म्हणजे मूर्त्यासुद्धा तिथून उखडून काढून नेलेल्या आहेत. हे अतिशय निषेधार्थ आहे आणि आम्ही सर्व महिला याचा निषेध करतो, जाहीर निषेध आहे. हे इथे मूर्ती आल्या पाहिजे आणि इथे मंदिर हे हटणार नाही. मंदिर हटलं तर आमच्या अंगावर अगोदर त्यांना जावं लागेल.
आपलं देखील काय म्हणणं आहे की आपण निषेध करत आहात का या सर्व?
हो, माझा पण निषेध आहे. आणि आपलं हिंदू धर्माचं कसं दत्त मंदिर आहे आणि आपण मने भाव मनाभावाप्रमाणे प्र- जे ब- देवाला पूजतो ना, ज्या दिवशी मंदिरात आम्हाला असं वाटलं इथं होम हवन चालू आहे, आम्हाला खूप आनंद वाटला की इथं साफसफाई केली आहे आणि मंदिरचा पुन्हा चालू करताय असं वाटलंय का लोकांना फक्त कुलूप लावले असं लोक बाहेरून दर्शन घ्यायचे मंदिराचं. आम्हाला इतकं वाईट वाटलं का हे मंदिर काढून म्हणजे मूर्त्या काढून इतकं म्हणजे शॉक शॉकच बसल्यासारखं झालं एकदम ते.
म्हणजे एखाद्या बिल्डरने असं करावं तुम्हाला योग्य वाटतं का?
एकदम म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे सर ही.
ज्या बांधकाम व्यावसायिकांनी असे म्हटले जाते की इथं आता कन्स्ट्रक्शन करायचं असेल म्हणून ही घटना होते, तर तुम्ही
आम्ही दररोज येतो इकडं पूजेला. पिंपळाचं झाड आहे, वडाचं ह्याचं उमराचं झाड आहे, ते सुद्धा त्यांनी तोडून झाडं सुद्धा तोडले नाही पाहिजे. दीड पाचशे पाच चार चारशे वर्षापूर्वी झाडं आहे, ते काढायला नाही पाहिजे त्यांनी. ते बी झाडं ते आज मूर्त्या काढलं, झाडं पण काढतील ना.
यासाठी तुम्ही काय कराल पुढे मग?
आम्ही नाही तोडून देणार. आमच्या देखत जर तोडलं तर, इथं आमच्या मागं जर तोडलं तर काही सांगता येणार नाही.
म्हणजे आम्हाला समजलंच नाही
आम्हाला माहितीच नाही ना मूर्त्या
नाही
मंदिरात जेव्हा पूजा चालू होती तर.
ते काढलं तर.
समजलं तर तुम्ही रस्त्यावर उतराल का यावर?
हो, उतरल सगळं, सगळे आमच्याकडे नाही उतर का होतं, उतरणार का ना विचार उतर सगळे.
नाही, हे तर नरबळी जो गेलेला आहे, म्हणजे आतापर्यंत आम्हाला हे वाटलं नव्हतं, परंतु इथून मूर्ती हलल्यानंतर आमच्या सर्व परिसरामध्ये याची चर्चा आहे की हा नरबळीच दिलेला आहे आणि इथली जागेवरती कब्जा करण्यासाठी हे केलंय, मूर्ती पळवून नेल्या, याच्यानंतर मंदिर पडायला मोकळे. परंतु आम्ही उद्याच्या उद्या इथे मूर्ती बसवणार आणि इथे विधिवत पूजा करून आम्ही सर्वांसाठी हे ओपन करून देणार आहे. याला कोणीही काहीही करू शकत नाही.
आता हा श्रद्धेचा प्रश्न झालेला असून असंख्य इथे जमलेले हिंदू या ठिकाणी जर ह्या मूर्त्या हलल्या तर ते नक्कीच रस्त्यावर उतरतील, मात्र इथले मंदिर हलू देणार नाही अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. मी किशोर बेलसरे, कॅमेरामन जितेंद्र नरवाडेसह नाईन न्यूज महाराष्ट्र करता.
येथील दोन्ही मंदिरात वेगवेगळ्या आरत्या करण्यात आल्या. श्री दत्ताच्या मंदिरात आणि श्री हनुमानाच्या मंदिरात आरती करून कोणत्याही परिस्थितीत आम्ही हे मंदिर कुठेही हलू देणार नाही, वेळ पडल्यास रस्त्यावर उतरू अशी माहिती येथील पुरुषांसह महिलांनी दिली आहे. हा सगळा प्रकार पोलिसांना माहीत असताना देखील अद्यापपर्यंत तक्रार कशी दाखल झाली नाही याचं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. सरकारवाडा पोलीस कोणत्या तक्रारीची वाट पाहत आहे? या घटनेवर आता हिंदू संघटना देखील जागृत होत आहे. स्थानिक नागरिकांनी याविषयी तक्रार सरकारवाडा पोलीस स्टेशनला दिली असून आता पोलीस काय ऍक्शन घेत आहे याकडे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी.